Hingoli शहरातील नारायणी इंग्लिश स्कूल ही शाळा बोगस असल्याचं शिक्षण विभागाच्या चौकशीमध्ये उघड झालंय आणि या शाळेची शिक्षण विभागाकडे नोंदणी नसल्यानं या शाळेला सील ठोकण्याचे आदेश सुद्धा जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांनी काढलेले आहेत. तसंच या शाळेतील विद्यार्थ्यांचं भवितव्य धोक्यात असून पालक देखील फीसाठी या ठिकाणी चकरा मारताना बघायला मिळतात. आणि याच शाळेच्या परिसरामधून आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी संतोष भिसे यांनी, बघूयात.
या शाळेची गेल्या 2 वर्षापासून चर्चा होती बोगस शाळा म्हणून, हीच ती शाळा आहे आणि त्या शाळेची जी आहे तर ही बस आहे. या बसमध्ये विद्यार्थी येत असतात. आता सध्या या शाळेमध्ये म्हणजे जर बोगस असेल तर या शाळेच्या बसमध्ये साधा सेक्युरिटी देखील या ठिकाणी नाही आहे. आणि आपण पाहू शकता की ही ती शाळा आहे, भव्य अशी या ठिकाणी शाळा उभारण्यात आलेली आहे. या शाळेचं सांगायचं गेलं तर गेल्या 2 वर्षापासून चर्चा आहे, कारण या शाळेला जो आहे ते UDISE number नाही आहे, म्हणजे अनधिकृत जे आहे ते ही शाळा शिक्षण विभागाच्या नाकावर टिचून ही शहरामध्ये चालवली जाते. एकंदरीत सांगायचं झालं तर अनेकदा जो आहे तर या शाळेचा मुद्दा गाजलेला आहे, मात्र अद्यापर्यंत जे शिक्षण विभागानं यावर कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही. दादा, मला सांगा की नेमका तुमचा विद्यार्थी कितवीला आहे, काय नेमका प्रकार झालेला आहे सर्व?
एक तिसरीला आणि एक सहावीला होता. 11-11 हजार रुपये एका एका मुलाचे घेतले, 2 मुलांचे 22,000 रुपये घेतले. आणि नंतर माझ्या निदर्शनाला असं आलं की ही शाळा बोगस आहे. बोगस असल्यामुळं मी म्हणलं माझ्या मुलांचं भवितव्य अंधारामध्ये मी कशाला टाकायचं, त्याच्यामुळं मी भरलेली फीस यांना मागणी करतोय, तर हे मला पैसे देत नाहीत. माझी एक शासनाला विनंती आहे की अशा बोगस शाळेवर लवकरात लवकर कडक सक्त कारवाई केली पाहिजे आणि अशा शाळा डिसमिस केल्या पाहिजे जिल्ह्यातून तडीपार.
ही शाळा बोगस आहे हे तुमच्या कसं निदर्शनाला आलं? तुम्ही काय काय पाठपुरावा केला यासाठी?
सर्वप्रथम ही शाळा Hingoli शहरामध्ये अनधिकृत आहे अशी चर्चा रंगली. त्यानंतर मी RTIच्या मार्फत माहितीच्या अधिकारात मी ही माहिती उघड केली की या शाळेला UDISE क्रमांक नाही. त्यानंतर गट शिक्षणाधिकारी यांनी अंतिम नोटीस काढली, या शाळेला एक अनधिकृत शाळा चालू केली म्हणून 1 लाख रुपये दंड ठोठावला. त्यानंतर शाळेला दंड पूर्ण वसूल करून शाळेला सील बंद करण्यात यावा अशी अंतिम नोटीस या ठिकाणी त्यांनी दिलेली होती. तरीसुद्धा जे आपल्या माध्यमिकचे शिक्षणाधिकारी साहेब आहेत त्यांनी या शाळेला पाठीशी घालण्याचं काम केलं.
संतोष भिसे, Pudhari News, Hingoli.